मित्रांनो, मी Agrjitesh Jagtap आजच्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि आपण जे आज इथे आलो आहे तर आज चिचाडला आपण इथे धानाच्या शेतीमध्ये आहोत आणि आज जवळजवळ 28 ऑगस्ट आजची तारीख आहे आणि आजच्या तारखेमध्ये जे काही 120 ते 125 दिवसामधले काही धान पोटऱ्यामध्ये आहे, तर काही 140 145 दिवसातले धान पण आज बऱ्यापैकी चांगल्या कंडिशन्समध्ये आहे. तर होत कसं आहे की जे वातावरणामध्ये जे तफावत होत आहे, म्हणजे टेम्परेचर कमी जास्त, कधी पाऊस येत आहे, कधी ढगाळ वातावरण, तर कधी ऊन तापत आहे, तर याच्यामुळे होत कसं आहे की खोडकिडाचा जो प्रादुर्भाव आहे तर हा वाढत आहे. त्याच्यासाठी खोडकिडासाठी जर आपल्याला जर एक बायोलॉजिकलमध्ये मी एक चांगलं तुम्हाला घटक सांगणार, ज्याच्यामध्ये तुम्ही वापरल्यामुळं तुमचा खोडकिडा जो आहे, तणाछेदक जो आहे, स्टेम बोरर, हा दीर्घकाळपर्यंत त्याचं नियंत्रण करता येईल. तर त्यासाठी तुम्हाला मेटारायझम ॲनिसोप्ली 2.0% AS फॉर्म्युलेशनमध्ये आणि सोबत बिवेरिना बॅसियाना 2.0 AS फॉर्म्युलेशनमध्ये, हे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला 50-50 ml वापरायचं आहे. आणि त्याच्यासोबत जर हवा एखादी जर स्टिम्युलंट टाकायचं झालं तर तुम्ही 5G हे वापरू शकता आणि असं करून तुम्ही खोडकिडावर एक चांगल्या पद्धतीने नियंत्रण करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.